हॅलो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. आपल्याकडे मुलांचा वाढदिवस असतो किंवा बर्थडे असते तर आपण केक करतो, परंतु आज अतिशय सिंपल पद्धतीने रव्याचा केक कसा बनवायचा आणि त्याला जाळी कशी आणायची, अतिशय लुसलुसीत मऊ सॉफ्ट असा आणि जाळीदार असा झालेला आहे. त्यासाठी काही जास्त सामान लागत नाही आपल्याला, कमी साहित्य घेऊनच मी तुम्हाला हा केक करून दाखवणार आहे. कोणतीही एक वाटीचं माप घ्यायचं आणि त्या वाटीनेच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आपल्याला. तुम्ही जाडा जर रवा घेत असाल ना तर त्याला तुम्ही मिक्सरवर बारीक करू शकता आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला एक वाटी रवा टाकायचा आहे आणि त्याला अर्धी वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर, दोन्ही आपल्याला मिक्सरवर सुरुवातीला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर आणि रवा दोन्ही एकत्र मिक्स होऊन जाते, म्हणून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपला रवा आणि साखर दोन्हीसुद्धा बारीक झालेली आहे. बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला विलायची पूड टाकायची आहे. तुम्ही इसेन्ससुद्धा त्यामध्ये वापरू शकता, पण त्याआधी अजून एक तयारी करायची. कोणत्याही भांड्याला किंवा ट्रेला तुम्ही तेल लावायचं, नंतर त्याला आपण मैदा लावायचा, झटकून घ्यायचा. नंतर पाव वाटी आपल्याला रिफाईंड तेल घ्यायचं आहे. अर्धी वाटी आपल्याला दूध वापरायचं आहे. अर्धीच वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही मात्र आपल्याला फ्रेश घ्यायचं, जास्त आंबट दही आपल्याला इथे घ्यायचं नाही आहे. आता सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर आपल्याला परत मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकत्र मिक्स होऊन जाते. आणि नंतर आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा कोणत्या पॉटमध्ये तुम्ही काढू शकता. बघा असं आपलं आता बॅटर छान झालेलं आहे. पण एका साईडला तोपर्यंत आपल्याला कुकर 10 मिनटं आधी गरम करून घ्यायचा आहे. त्याची क्रिया मी आधीच करून घेतलेली आहे. आता इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. अर्धा चमच्याच्या कमी आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला बेकिंग पावडरसुद्धा तेवढीच घ्यायची आहे. दोन्ही आपल्याला समप्रमाणामध्येच इथे मी वापरलं आहे. थोडं ॲक्टिवेट व्हायसाठी आपल्याला थोडं दूध टाकायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला पूर्ण गोल फिरून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, आपल्याला ट्रान्सफर करायचं. जिथे आपण मैदा लावला होता ना त्या भांड्यामध्ये आपल्याला पूर्ण हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे.
आता तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूट त्यामध्ये वापरू शकता. मी इथे फक्त काजूचे काप वापरले आहे. तुम्ही टुटी फुटी किंवा बदाम जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही टाका. आणि नंतर कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे, रिंग काढून घ्यायची आणि शिट्टीसुद्धा काढून घ्यायची आहे. 40 ते 45 मिनटं आपल्याला स्लो याच्यावर आपल्याला हा केक होऊ द्यायचा आहे. अतिशय मध्यम कमी आचेवर मी हा केक बनवला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे एकसारखा. आणि नंतर आपण त्याला टेस्ट करून बघायचं. चाकूने तुम्ही किंवा एखाद्या कोणत्या काडीने तुम्ही टेस्ट करू शकता. त्याला काही लागत नसेल तर समजायचं आपला केक अतिशय सुंदर झालेला आहे. आता याला थंड करायचं. थंड झाल्याशिवाय आपल्याला हा केक काढायचा नाही आहे.
नाही तुझा.
थोड्या वेळाने काय करायचं, चाकूच्या साहाय्याने पूर्ण काठाला आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावरच तुम्ही हा केक काढायचा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही का हा रव्याचा केक आहे म्हणून. खूप नरम आणि जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता कापायलासुद्धा बघा किती सोपी जात आहे. पटकनच आपला चाकूसुद्धा पटकन गेला आणि लवकरच कापल्या जात आहे. आणि त्याची जाळी तुम्ही बघा अतिशय सुंदर आणि खूप सुंदर इथे जाळी आलेली आहे. असा केक तुम्ही मुलांच्या वाढदिवसाला सुद्धा करू शकता. नक्की करून बघा.